डोंबिवली पश्चिमेकडील ह हो प्रभाग क्षेत्र कार्याजवळील रस्ता नवापाडा आणि कान्होंजी जेथे भागशाळा मैदानाजवळ रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी अवस्था झाली आहे पावसाळ्यात या खड्ड्यात पाणी साचत असल्याने वाहन चालकांना याचा अंदाज येत नसल्याने अपघात होऊन वाहनचालक जखमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही याला जबाबदार पालिका प्रशासन असून पावसाळ्याआधी रस्त्याचे काम करणे आवश्यक होते रस्त्यातील खड्ड्यांमुळे रिक्षाचालकांचा मनक्याचा त्रास सुरू झाला आहे यावर गांभीर्याने लक्ष देत रिक्षाचालक मालक संघटनेचे आंदोलनाचा इशारा दिला आहे संघटनेचे सचिव भगवान मोरोजकर म्हणाले डोंबिलीतील रिक्षाचालक किती वर्षे हे सण करणार पालिका आयुक्त उपायुक्त पालिका अधिकारी यांना डोंबिवलीतील रस्त्यामधील खड्डे दिसत नाहीत का पालिका प्रशासनाने पावसाळ्यात डोंबिवलीतील रस्त्याची पाहणी करावी म्हणजे त्यांना रिक्षाचालकांची अवस्था समजते येत्या सात दिवसात जर डोंबिलीचे रस्ते, रस्ते खड्डेमुक्त झाले नाही तर रिक्षाचालक आधी एक दिवशी लाक्षणिक उपोषण करतील त्यानंतरही अशी अवस्था दिसली नाही तर मात्र अमोर उपोषण करू असा इशारा त्यांनी दिला आहे ब्युरो रिपोर्ट डोंबिवली फास्ट रिक्षा चालक संघटना डोंबिलीचा अध्यक्ष नेत्याने आपल्याला सांगू इच्छितो की गेली अनेक वर्षं हाच प्रकार आम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे पावसाळा एक एक पावसाळा जरी सुरू झाला त्यानंतर एक आठ दिवसात रस्त्याचं जे स्वरूप आहे हे पूर्णपणे बदललेलं असतं रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे है। हेच कळत नाही आणि त्यामुळे रिक्षाचालकांना देखील त्रास होतोच पण इतरही जी वाहनं आहेत त्यांना देखील त्रास होतो आणि यामुळे गेल्या पाच ते सात वर्षात अनेक अपघात देखील झालेले आहेत हे सर्व महानगरपालिकेने उघड्या डोळ्याने पाहिलेलं आहे असं असताना देखील प्रत्येक वर्षी निकृ निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरना काम देऊन आपलं कमिशन आपण किती दिवस काढणार आहात आणि वेळोवेळी टॅक्स भरून रस्त्यावरची जी सेवा आहे ती मिळवण्यासाठी आमच्या नागरिकांना किती दिवस अजून त्रास देणार आहात हा एक मोठा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे बरेचसे रस् रस्ते आपण कॉन्क्रीटचे केलेले आहेत त्याबद्दल आम्ही तुमचा या ठिकाणी म्हणजे आम्ही आभार आहोत तुमचे परंतु जे रस्ते खराब आहेत पावसाळ्या पावसाळ्याअगोदर आपण एक चांगल्या प्रकारचा माल वापरून या ठिकाणी जर दुरुस्त करून ठेवले असते तर आज एका पावसात या रस्त्याची ही जी अवस्था झालेली आहे ती झाली नसती मी पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो हा जो नागरिकांना देण्याचा जो त्रास आहे हा आता संपवा कारण रिक्षाचालकांची आणि नागरिकांची सगळ्यांची या ठिकाणी सहनशिता आता संपलेली आहे यापुढे आम्ही एक गंभीर आंदोलन या ठिकाणी करण्याशिवाय राहणार नाही अशी आज या ठिकाणी आम्ही तुम्हाला सूचना देत आहोत थँक्यू निवासमध्येच राहते मात्र तिथे फुलांचं आणि टी व्ही रिपेअरिंगचं दुकान आहे आम्ही इथे पंचवीस वर्षे झाले राहतो इथे इथे दरवर्षी आला की हे खड्ड्यांचे प्रॉब्लेम आहेतच हां आणि लो रिक्षावाले गाडीवाले किंवा कोणी चालणार आहे बघतच नाही सगळ्यांच्या अंगावर चिखल उडवत जातात आणि दरवर्षीचा ड्रेनेजच्या लाईनचा पण प्रॉब्लेम येते ड्रेनेजची लाईन आज पंधरा दिवस झाले इथे दिवस रात्र वाहते आत्ता दोन दिवस झाले त्यांनी साफ केले त्याच्यामुळे ती लाईन आत्ता जरा तुम्हाला दिसते की म्हणजे पाणी येत नाही आता एरवी रस्त्यावर दिवस रात्र रा पाणी वाहत असतं आणि एवढा वास येत असतो सगळ्या नागरिकांना पण प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे तुम्ही स्थानिक नागरिक आहात कल्याण डोंगरी महानगरपालिकेच्या दुर्लक्षित काम तुम्ही काय सांगता गचा कारभार आहे हा सगळा हे चुकीचं आहे सगळं सरकार लक्ष देत नाही आहे याच्याकडे नगरसेवक लक्ष देत नाही आहेत काय त्यांना मनात वाटलं की येतात करतात जातात कोणाला सांगायला जायचं सा आम्ही आमचा त्रास आम्हालाच माहीत असतो आम्ही स्वतः इथे राहतो त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे सगळी परिस्थिती किती आहे ती सध्या म्हणजे आम्हाला काय लोकांना त्रास देणं आवडत नाही आहे आलं का लक्षात पण गाड्या बंद ठेवून पण काय फायदा नाही गाड्या का नुकत्या बंद ठेवा जाते कारण मग लोकांना त्रास होईल पण हे जे खड्ड्याचे रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्त्यात हे देखील समजत नाही मग आता ह्याची समस्या तुम्ही दूर कराल तर चांगली गोष्ट आहे बरोबर महापालिकेच्या बर दुर्लक्षित काम महापालिका किती वेळा आम्ही बंद करून काय करणार किती वेळा अर्ज दिलेले आहेत विचारा पाहिजे युनियनवाल्यांना की कि अर्ज किती वेळा दिलेत आता किती गेली ते आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे पंचवीस वर्ष मग नगरसेवक करतात काय काय करतात त्यांच्या गाड्या नाही जातात मग या डिलिव्हरीचा पेशंट असेल त्यांनी करावं काय साध्या समस्या आहेत पण ते करत नाही ना कोण काय तुमचं नाव काय